सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नेत्रा ठाकुर निघाल्या शिवसेनेत, आमदार भास्करराव जाधव यांना मोठा धक्का. वेळणेश्वर जिल्हा परिषदच्या गटाच्या माजी जिल्हा परिषद सदस्य आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या गुहागर तालुका महिला संघटक प्रमुख नेत्रा नवनीत ठाकूर यांनी आपल्या पदाचा राजीनामा महिला जिल्हा प्रमुख अरुणाताई आमरे यांच्याकडे दिला. दरम्यान पडवे येथील मुजीब जांभारकर हे रत्नागिरीत शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का असून आमदार भास्करराव जाधव यांना देखील मोठा धक्का बसला असल्याचं म्हटलं जात आहे.
वेळणेश्वर जिल्हा परिषद गटाचे उद्धव ठाकरे गटाचे उपतालुका प्रमुख विलास वाघे आणि वेळणेश्वर गटाचे विभाग प्रमुख समीर डिंगणकर यांनी आपल्या पदाचा राजीनामा तालुका प्रमुख सचिन बैत यांच्याकडे दिल्याची खात्रीशीर सूत्रांची माहिती आहे. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.